नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलींमध्ये पुढे बघायला मिळणार आहे की सर्वजण आता निघायच्या तयारी असतात आणि मग ऐश्वर्याला सांगितलं जातं की सगळ्यांना साखर वाट. तर ऐश्वर्या सगळ्यांना साखर वाटताना ऐश्वर्या जानकीला साखर देणारच असते. तोच ऐश्वर्या मुद्दामूनच वाटी खाली पाडायचं नाटक करते आणि सर्व साखर पाडून देते आणि मग लगेच मुद्दामच म्हणते, सॉरी, ती चुकून पडलं माझ्याकडून, माझ्या हातातून निसटलं. आता मग त्यावरती माई सर्व काही सावरत म्हणते, अगं काही हरकत नाही, होतं कधीतरी असं, घाबरल्यामुळे झालं असेल कदाचित तुला, जाऊ दे. तर आता इकडे जानकी ऋषिकेशशी बोलत असते आणि ती म्हणते की ऐश्वर्याला सगळ्यांनी सांभाळून घेता घेताच ती असं काहीतरी नाही करणार ना की ज्याने ह्या घरातलं सर्व अस्ताव्यस्त होऊन जाईल. आता जानकीचं असं म्हणल्यामुळे आता ऋषिकेशलाही जरासं धाकच वाटतो की नक्की काही प्रॉब्लेम होणार नाही ना. आता ऐश्वर्याचं हे असं वागणं जानकी खपवून घेईल का ती तिला सुधारवेल, हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.